नमस्कार मित्रांनो, मधुभाऊ अडकले चक्क आता मरणाच्या दारात. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकीकडे प्रतिमाची पूर्णपणे मेमरी आता रिकवर झालेली असते आणि तिला भूतकाळामध्ये घडलेल्या सगळ्या काही घटना परत आठवायला सुरुवात झालेली असते. तर दुसरीकडे तुम्हाला कळालंच असेल की मैनावती आणि आता सोबतच त्या सदाशिवचा आता चेहरा खरा सगळ्यांसमोर यायला सुरुवात झालेली असते. कारण की तुम्हाला माहितीच आहे हे सगळं प्रियाने घडवून आणलेलं असतं. कारण की तुम्हाला माहितीच आहे की ते खरे प्रियाचे आईबाबा असतात, पण प्रियाने ते सायलीचे आईबाबा आहेत म्हणून त्या घरामध्ये आत्तापर्यंत त्यांना ठेवून घेतलेलं असतं आणि सगळ्यांनाच असं वाटत असतं की ते सायलीचे आईबाबा आहेत, परंतु आता सगळ्यांच्या डोक्यातून ते खटकायला सुरुवात झालेली असते. कारण की त्यांचं वागणं, बोलणं, राहणं हे सगळं काही पूर्णपणे सायलीच्या अपोजिट असतं. त्याच्यामुळे घरातील सगळ्यांनाच असं वाटत असतं की हे सायलीचे आईबाबा होऊच शकत नाही, कारण की DNA रिपोर्टमध्ये काय ना काही प्रॉब्लेम झाला असेल. तर दुसरीकडे सायलीला देखील खूप टेन्शन येत असतं की नक्की तिचे खरे आईबाबा कोण असतील म्हणून. तर ती मधुभाऊपाशी जाऊन रडत देखील असते आणि म्हणत देखील असते की एकदा जर मला कळालं नसतं ना की माझे खरे आईवडील कोण आहेत तर मी एकतर एवढं टेन्शन मला आलं नसतं, पण आता कळालंय तर त्याच्यानंतर हे असे माझे आईवडील असूच शकत नाही. एवढं सगळं घडल्यामुळे त्याचमुळे मात्र अचानक मधुभाऊंची तब्येत खूप बेकार होते आणि मधुभाऊंना हे सगळं ऐकायला येत असतं. त्याच्यामुळे मधुभाऊ देखील स्ट्रेसमध्ये जातात आणि मधुभाऊ अगोदर ICUमध्ये असतात, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्याच्यामुळे मधुभाऊंना जास्तच लोड येतो आणि मधुभाऊंचा अचानक BP आणि हार्ट रेटच बंद पडून जातो. त्याच्यामुळे मात्र सायली पूर्णपणे घाबरते आणि एकीकडे मात्र अर्जुनला कॉल करून बोलून घेत असते आणि म्हणत असते की लवकरात लवकर इकडे या, कारण की मधुभाऊ मात्र मरणाच्या दारात अडकलेले आहेत. तर दुसरीकडे आता सगळेजण मात्र मैनावती आणि सदाशिवला त्या घराच्या बाहेर काढायला लागलेले असतात आणि तेवढ्यात मात्र सायलीने बोलवल्यामुळे अर्जुन देखील धावत पळत तिकडे हॉस्पिटलमध्ये जातो आणि घरातील सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर दुसरीकडे सायलीने आता देवीकडे नवस मागितलेला असतो आणि माझ्या सदाभाऊंना म्हणजेच माझ्या बाबांना बरं कर तर मी तुझ्याकडे पायी चालत येईल. त्यावेळेस मात्र सायलीच्या रस्त्यामध्ये खूप सारे अडथळे असतात. त्यावेळेस मात्र अर्जुन तिला प्रत्येक संकटामध्ये सपोर्ट करत असतो आणि पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की चक्क आपले मधुभाऊ मरणाच्या दारात अडकतात, पण मरण्याच्या अगोदर मात्र ते सायलीला आपल्या असं काय सांगतात की त्याच्यामुळे सायलीच्या देखील पायाखालची जमीन सरकते की तिला कळतं की तिचे खरे आईबाबा कोण आहेत. कारण की मैनावती आणि सदाशिव तिचे आईबाबा नसतातच, तिचे खरे आईबाबा प्रतिमा तिची आई असती खरं तर. त्यावेळेस मात्र सायलीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की सगळ्यांनाच आता पुढे धक्का बसणार आहे. पण मित्रांनो, मधुभाऊ जाता जाता सायलीला एवढी चांगली बातमी देऊन जातात, पण शेवटी आता सायलीच्या आयुष्यात तरी देखील दुःखच येणार आहे. तर हे सगळं तुम्हाला खूप दिवसानंतर पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.